आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये जी दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस सालाकरता व्यावसायिक असेल किंवा रहिवासी मालमत्तांची घरपट्टी वाढलेली आहे, त्याबाबत समाजवादी पार्टीतर्फे आम्ही उपायुक्त अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना भेटून निवेदन दिले. काहींची दुपटीनं तिपटीनं तर काहींची दहापट घरपट्टी वाढलेली आहे. ही अन्यायकारी वाढ रोखण्यासंदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा केली व निवेदन दिले. यामध्ये प्रामुख्याने पाच आम्ही मागण्या केलेल्या आहेत. सर्वप्रथम तर ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ही आपली महानगरपालिका अस्तित्वात आली. या सांगली शहरामध्ये किंवा सांगली मिरज दोन्ही शहरात बघितला तर कुठेही नॅशनल हायवे नाही, त्याचबरोबर कुठेही पंचतारांकित एम आय डी सी नाही व दरडोई उत्पन्न इतर मोठ्या सिटींपेक्षा सांगलीचं कमी आहे. त्यामुळे हा सर्व विचार या घरपट्टी कराबाबत करावा असंही आम्ही त्यांना विनंती केली. सर्वात पहिली मागणी हीच होती आमची की ही अन्यायकारी घरपट्टी रद्द करून नवीन बिलं म्हणजे सुधारित बिलं नागरिकांना अद-, अदा करावीत. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा होता की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळी महापालिका स्थापन झाली त्यावेळी सामान्य कर हा तत्कालीन नगरसेवकांनी बावीस टक्के केला होता, तर शासन नियमानुसार किमान बारा टक्के व कमाल चोवीस टक्के इतका सामान्य कर आहे. तर तो शेजारील कोल्हापूर जिल्ह्यात असेल किंवा पुणे, अ, महानगरपालिकेत असेल, सॉरी कोल्हापूर महानगरपालिकेत व पुणे महानगरपालिकेत दोन्हीकडे बारा टक्के इतका सामान्य कर आहे. तर सांगलीचा देखील बारा टक्के सामान्य कर करावा. त्याचबरोबर तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता की सांगली व मिरज शहरातील विस्तारित भागात तसेच कुपवाड परिसरात अजूनही कुठेही ड्रेनेजचे काम सुरू नाहीये. ड्रेनेजबाबत उपाययोजना अजूनही झालेली नाहीये, म्हणजे ड्रेनेजचं काम चालू आहे पण ड्रेनेज अजून चालू झालेलं नाहीये. तर तो जो आठ टक्के कर लावला आहे तो जोपर्यंत ड्रेनेजचं काम सुरू होत नाही तोपर्यंत तो कर लावू नये. त्याचबरोबर चौथा मुद्दा होता की जी, अ, उपयोगिता शुल्क जो आहे त्याबाबत न्याय, न्यायालयामध्ये केस चालू आहे, तर उपयोगिता शुल्क आता सध्या लावू नये व निर्णय आल्यानंतरच तो लावावा. त्याचबरोबर शेवटची पाचवी मागणी होती की ज्यांनी, अ, बांधकाम परवान्या व्यतिरिक्त काही वाढीव बांधकाम केलेलं आहे, मग जे रिन्युएशन असेल किंवा नवीन मजला बांधले असेल किंवा एखादी खोली बांधलेली असेल, तर त्यांना सरसकट घरपट्टी दुप्पट करण्यात आलेली आहे काही काहींची, तर म्हणजे रेग्युलर परवान्यातले बांधकाम प्लस वाढीव बांधकाम दोन्हीची पण डबल घरपट्टी करण्यात आलेली आहे. तर त्यांना तीन महिन्याची मुदत देऊन बांधकाम परवाना घेण्या घेण्याबाबत एक मुदतवाढ द्यावी, तसंच त्यांची तीन महिन्यानंतर परत सुधारित बिलं द्यावीत अशा मालमत्ताधारकांना, याबाबत आम्ही समाजवादी पार्टीतर्फे अति अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना निवेदन दिलेलं आहे व या सर्व मागण्या चोवीस तारखेपर्यंत मान्य न झाल्यास तिथून पुढे आम्ही तीव्र आंदोलन करून प्रसंगी आमरण उपोषणास बसण्याचा देखील आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. आयुक्तांनी देखील द्विसमिती सदस्य नेमून चर्चा चालू आहे असं सांगी आश्वासन जरी दिलंय तरी सुद्धा यावर आमचा अजूनही विश्वास नाही व चोवीस तारखेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास चोवीस तारखेपासून आम्ही सांगली शहरात किंवा कलेक्टर ऑफिस समोर समाजवादी तर पार्टीतर्फे आमरण उपोषणास बसू. धन्यवाद.